नमस्कार, मी लक्ष्मीकांत बालगावकर, ग्रामस्थ, वांगी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझ्या पाठीमागं वाहणारं हे सीना नदीचं रौद्र रूप आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्यात येणार आहे, गावातल्या ग्रामस्थांना, माता भगिनींनी कृपया करून घाबरून जाऊ नका, पॅनिक होऊ नका. सीनेचं हे पाणी गेल्या 3 दिवसापर्यंत वाढत होतं. आज देखील दुपारपर्यंत हे पाणी वाढणार आहे. वरील सूत्राकडून ही माहिती आलेली आहे. जास्तीत जास्त गावात अजून 3 ते 4 फुटापर्यंत पाणी वाढेल. त्यानंतर पाणी स्थिर होईल आणि त्यानंतर पाणी ओसरण्याची शक्यता आहे. गावामधल्या समस्त ग्रामस्थांना सांगण्यात येत आहे की त्यांनी गावातील मध्य गावामध्ये असलेल्या गविसिद्धेश्वर मठाच्या इथं, महादेव मंदिराच्या इथं त्यांनी आसरा घ्यावा. आपापल्या जनावरं सुरक्षित ठिकाणी बांधावीत. कृपया करून कुणीही घाबरून जाऊ नये. पाणी भरपूर आलेलं आहे. याचं एकमेव कारण आजपर्यंत एवढं पाणी आपण कधी बघितलेलं नव्हतं. घाबरणं पण साहजिक आहे. कृपया करून कुणीही घाबरून जाऊ नका. धन्यवाद.
कामा का क्या टेंशन नहीं है ये.
ಏರ ನೋಡಿ ನೀರು. ಬಾಬಾ ಅಂತ
ಮಾಡಪ್ಪ ನಮ್ದು.
ಮಂದಿ ಏನ್ ಗೊತ್ತಾವ ತಗೋ ಇನ್ನೊಂದು.